नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सोमनाथ ढमाळ, प्रॉपरायटर, KRUSHIWAL AGRO SERVICES Chitali. आज आपण 1 किलो कांदा बियाण्यासाठी बीज प्रक्रिया कशी करावी हे प्रात्यक्षिक आपण पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपण GSP कंपनीचं PCT 410 हे बुरशीनाशक तसेच कीटकनाशक घेतलेलं आहे. आता याचं का घेतलं आपण, याचं कारण असं की ह्या औषधामध्ये 2 बुरशीनाशक तसेच एक कीटकनाशक आहे, त्यामुळे आपण ह्या औषधाची चॉईस केलेली आहे. तर या ठिकाणी आपण 1 किलो बियाणं घेतलेलं आहे आणि ह्या 1 किलो बियाण्यासाठी आपण हे PCT 410 साधारणपणे 5 ml या ठिकाणी घेतलेलं आहे. 5 ml ते 7 ml याचं प्रमाण 1 किलो कांदा बियाण्यासाठी औषधाचं आहे. तसेच यामध्ये आपल्याला 2.5 ml पाणी त्या ठिकाणी टाकायचं आहे. तर सोबतच आपण त्याच्यात 2.5 ml पाणी या ठिकाणी टाकत आहोत आणि हे पूर्ण झालेलं मिश्रण आपण अशा पद्धतीने 1 किलो बियाण्यामध्ये टाकत आहोत. टाकलेलं औषध टाकल्याच्या नंतर, पूर्णपणे टाकल्याच्या नंतर असं आपल्याला बियाणं चांगलं मिक्स करायचं आहे आणि एकमेकांना बियाणं चोळायचं आहे. सदर औषध दाचा कलर हा लाल कलरचा आहे. घेत असताना औषध आपल्याला बघूनच घ्यायचं आहे. आता हे जे हँड ग्लोव्ह मी घातलेले आहेत हे औषधाच्या बॉटलमध्येच, ह्या पॅकिंग मध्येच येतात, त्यामुळे शेतकऱ्यांनी अशा प्रकारचे हँड ग्लोव्ह हातामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि बीज प्रक्रिया करताना काळजी घ्यायची. आता ही बीज प्रक्रिया केल्याच्या नंतर असं समान पद्धतीने आपल्याला बियाणं पसरायचं आहे काही काळासाठी आणि पसरल्याच्या नंतर थोडं सुकून द्यायचं आहे सावलीमध्ये. सुकल्याच्या नंतर आपण ते पेरू शकतो. मग सगळ्यात महत्वाचं आपण जर विचार केला तर ह्या औषधाचा फायदा काय आहे ते आपण पाहणार आहोत. सर्वात महत्वाचं म्हणजे हे औषध इतकं छान काम करतं की रोपांची एक समान वाढ करतं, तसंच जमिनीमधील बुरशीपासून बचाव करतं, त्यामुळे आपलं रोप कुजत नाहीये आणि एक समान वाढ होते, रोपाची चांगली काळोखी होते आणि अतिशय चांगलं रोप उगतं. म्हणून आपल्याला बीज प्रक्रिया करत असताना PCT 410 ह्याच औषधाची बीज प्रक्रिया करायची आहे. धन्यवाद.